जमले?
व्यवस्थित.
I told myself that maybe he ain't worth it. Too bad I hate advice. 'Cause out of sight and out of mind is perfect. It
नेहमी आपल्या मनाला सांगत राहायचं, अशक्य ही शक्य करतील स्वामी. पहाटेचे पाच वाजून दहा मिनिटं होत आहेत. Good morning.
सहाला दहा मिनिटं कमी आहेत. क्लास किती वाजता असतो? पावणे सहाला की सहाला, काही आयडिया नाही. चला प्रितिश, उठतोयस ना? चला उठ.
पाच वाजून दहा मिनिटांनी बरोबर उठले. छान ब्रश आणि अंघोळ वगैरे सगळं आवरून मी पाच पन्नासला घर सोडलं आणि आज पहिल्यांदाच या पहाटेच्या योगा क्लासला मी गेले होते. एक ना पिक्चरमधलं वाक्य आहे एका हिरोचं, जे मला खूप मोटिवेशन देऊन गेले. काय माहिती आहे? तर त्या चित्रपटातील जो काही हिरो असतो तो ना एका जीवघेण्या मिशनवर निघालेला असतो आणि त्याला ना त्याच्या बॉसकडून विचारण्यात येतं की या मिशनच्या यशस्वी होण्याची शक्यता किती आहे. त्यावर तो हिरो म्हणतो की पाच टक्के. म्हणजे मिशन यशस्वी झालं तर मी परत येईन, पण अपयशी झालं तर माझा तिथेच मृत्यू होईल. मी परत येण्याची शक्यता पाच टक्के आहे. सगळे लोक ना अगदी त्याच्याकडे आश्चर्याने बघायला लागतात. तेव्हा तो पुढे म्हणतो की पाच टक्के खूप जास्त आहेत. मी यशाची एक टक्के शक्यता असतानाही मिशनवर गेलो आहे. <laughs> चला, हे तर होतं चित्रपटातील वाक्य. पण काही जण म्हणतील की चित्रपटामध्ये काहीही शक्य आहे हो, पण खऱ्या जीवनामध्ये या गोष्टी अशक्य असतात. पण खरं तर अशक्य असं काहीच नाही. जे काल अशक्य होतं ते आज शक्य वाटतंय आणि जे आज अशक्य वाटतंय ते कदाचित उद्या मला शक्यही वाटेल आणि सोपंही वाटेल.
all in or nothing, not gonna stop. Dance till the morning.
असं म्हणतात की कोणतीही गोष्ट करण्यापूर्वी ती का करायची किंवा तिचा एक अंतिम रिझल्ट काय तो डोळ्यासमोर आणा, म्हणजे तुम्ही ऑटोमॅटिक ती गोष्ट कराल. तर मीही आज असंच केलं. पहाटे उठताना मी याच गोष्टींचा विचार करत होते की जर का मी पावणे सहाच्या क्लासला गेले तर मी सातपर्यंत परत येईन आणि शनिवार आहे, सगळ्यांना सुट्टी आहे, तर आम्ही सोबत गरम गरम ब्रेकफास्ट करू, छान मला अख्खा दिवस मिळेल सगळ्यांच्या सोबत घालवायला.
Share my lipstick.
सात वाजता मी परतही आले आणि नंतर मला केस धुवायचे होते म्हणून पुन्हा डबल अंघोळ केली. म्हणजे योगा करण्यापूर्वीही मी आंघोळ करते रोज, कारण छान वाटतं. बिना आंघोळीचा योगा नाही चांगला वाटत. आणि येऊन मी पुन्हा ब्रेकफास्टला सुरुवात केली. आणि हे मी काय बनवते माहिती आहे? ही रेसिपी माझी नाही आहे, तर माझ्या मैत्रिणीच्या मिस्टरांची म्हणजेच विशालची ही रेसिपी आहे.
I just wanna be around you.
Thanks विशाल, तुझ्यामुळे इतकी हेल्दी रेसिपी कळाली मला. मी तर हे तांदळाचे घावण करतच होते, पण कधी मला हे नाही सुचलं की आपण याला अशा पद्धतीनं पौष्टिक करू शकतो. मैत्रिणीशी बोलताना मला कळालं की त्याने म्हणजे तिच्या मिस्टरांनी विशालनी असे डोसे तिला करून घातले होते. म्हटलं चला आपण हे ट्राय करूया. तर जसं काही आपण घावण बनवतो ना तसंच हे बॅटर बनवायचं आहे. फक्त त्यामध्ये पालक मिक्सरला मिरची आणि अद्रक टाकून वाटून घ्यायचा आणि त्या पिठामध्ये तांदळाचे ॲड करायचं. असे मस्त घावण उठले ना, जेव्हा मी ते पीठ बनवलं तेव्हा आहो ना असं वाटत होतं अरे बापरे पाण्यासारखं करून ठेवलेस, आता कसे याचे डोसे उठणार. तर नाही बरं का, उठले आणि तुम्ही पाहिलंच सुद्धा. त्याच्यासोबत खायला अशी ही नारळाची खमंग फोडणी घातलेली चटणी. आहा हा, मस्त ब्रेकफास्ट झाला.
सहित हृदय बसहु सुरभूप.
मला ना आता कळून चुकलं आहे की जर का अशक्य ते शक्यची ही जी काही आपली यात्रा आहे ना, प्रवास आहे ना, हा जर का आपल्याला करायचा असेल तर आपली जी आदत से मजबूर ही एक भावना असते ना, ती बदलायला हवी. काही लोक म्हणतात ना, हम भी क्या करे, हम तो आदत से मजबूर है. म्हणजेच पुन्हा तोच प्रसंग समोर आला की काय करायचं काहीच सुचत नाही, आम्ही आमच्या नकळत सवयीप्रमाणेच कार्य करतो किंवा प्रतिक्रिया देतो. तर तसं नाही आता करायचं आहे आपल्याला. आपल्याला हा प्रवास आता शक्य करून दाखवायचा आहे.
The night, all in or nothing, not gonna stop.
पहाटे उठून क्लासला जाण्याची ही सवय जर का मला लावून घ्यायची असेल ना, तर मला या काही गोष्टी लक्षात ठेवायलाच हव्यात की एका दिवसात हे शक्य नाही होणार आहे. आता आज शक्य झालं आहे, पण मला ना सतत रिथिंकिंग करावं लागणार आहे. म्हणजेच मला सतत सतत पुनर्विचार करावा लागणार आहे की मला ही गोष्ट का बदलायची आहे आणि तिच्याविषयी मला नेहमी एक मनामध्ये प्रश्नचिन्ह उभा करावा लागेल की खरंच असं करायची मला का गरज आहे, सध्या मी कोणत्या परिस्थितीमध्ये आहे आणि जर का मी ही सवय लावली तर मी परिस्थिती कशी बदलू शकणार आहे. म्हणजेच माझा जो काही पिरियड इम्बॅलन्सचा प्रॉब्लेम आहे, माझा जो काही थायरॉईड आहे, जरी तो टॅबलेटने नॉर्मल असला तरीसुद्धा या साऱ्या परिस्थितीमध्ये माझ्या शरीराला व्यायामाची गरज का आहे आणि हा व्यायाम केल्याने याचा परिणाम काय होणार आहे, तर परिणाम मला सतत सतत डोळ्यासमोर ठेवावा लागणार आहे, जो अतिशय सुंदर असणार आहे. चला दुपारच्या जेवणामध्ये आज मी काय बनवते बघूया. तर हा जो काही खडा मसाला मी भाजून घेतला, मिरची जी काही गोलवाली असते ती, धने आणि जिरे, हा मसाला भाजीसाठी आहे, तो मी सध्या भाजून ठेवून दिला आहे. आणि इकडे पराठ्यांची म्हणजे जी काही मी आज मुगाची रोटी बनवणार आहे ना त्याची तयारी करते.
मुगाची पौष्टिक अशी हाय प्रोटीनवाली रोटी बनवण्यासाठी बिना सालीवाली जी मुगाची डाळ असते ना, तर ती शिजवून घेतली आणि त्यामध्ये आता आपल्याला ॲड करायचं आहे कलोंजी, ओवा, जिरे आणि कसुरी मेथी, मीठ आणि हिंगसुद्धा टाकायचं आहे. आणि या पिठामध्ये आता आपल्याला गव्हाचं पीठ ॲड करून मस्त अशी घट्टसर कणिक मळून घ्यायची आहे. अगदी टेस्टी होतात हे, करून बघा एकदा, आणि पौष्टिकसुद्धा असतात.
Like you love a pack of smokes.
जो काही मी खडा मसाला भाजून ठेवला होता ना, त्यामध्येच हिरवी मिरची आणि अद्रक ॲड केलं आहे मी थोडं. आणि हे असं ना मोठं मोठं वाटून घेतलं मिक्सरला, कारण भेंडी आणि बटाट्याची जी काही मी भाजी बनवणार आहे त्याच्यासाठी.
The night, all in or nothing, not gonna stop.
रोटी बनवण्यासाठी जेव्हा आपण ही कणिक मळतो तेव्हा त्यामध्ये थोडंसं तेलही ॲड करायचं आहे, अगदी थोडंच बरं का, जास्त नाही. आणि पीठ जसं त्यामध्ये बसेल तसं तसं अगदी घट्टसर छान अशी ही कणिक मळून घ्यायची आहे. कोणतीही नवीन सवय लावताना आता डोळ्यासमोर हेच उदाहरण ठेवायचं. कोणतं? तर कार चालवायला शिकताना जे काही एकवीस दिवसांचा रूल लावलेला असतो ना, आणि अगदी स्टेप बाय स्टेप एक एक पायरी करत करत आपल्याला एकवीस दिवसांमध्ये गाडीशी जुळवून घ्यायला अगदी ते शिकवणारे भाग पाडतात आणि आपण गाडी शिकतो. आता माझ्या तुम्ही ज्या काही मैत्रिणी आहात, बऱ्यापैकी मैत्रिणींना कार चालवता येत असेल किंवा ड्रायव्हिंगचा ॲटलिस्ट क्लास तरी लावलेला असेल त्यांनी, आणि मला माहिती आहे की लावतातच क्लास. काय काय असतं आपलं महिलांचं की हिला गाडी येते, तिला गाडी येते, आपण इन्स्पायर होतो, मोटिवेट होतो आणि आपण ही क्लास लावतो. पण काही जणी पुढं अगदी रोडवर गाडी चालवायचं धाडस करतात, काही जणी करत नाहीत. पण करत नसाल तर नक्की करा, हळूहळू करा आणि गाडी चालवणं इतकं काही अवघड नसतं. आता माझंच बघा ना, मला आयटीची इतकी सवय लागलेली होती ना, आता क्रेटाची सवय हळूहळू मी करते हां. आणि कसं असतं, पहिले दोन तीन दिवस कारमध्ये बसणं, कारची माहिती घेणं, स्टेअरिंगवरून हात फिरवणं, गिअर कुठं आहे, क्लच कुठं आहे, ब्रेक कुठं आहे, ॲक्सिलेटर कुठं आहे हे समजून घेणं एवढंच असतं. आरसे सेट करायचे असतात आणि फक्त या प्रत्येक गोष्टीचा काय उपयोग आहे हे जाणून घ्यायचं असतं. थोडक्यात काय, तर त्या गाडीविषयी पूर्ण माहिती करून घ्यायची आणि त्याच्याशी ना ट्युनिंग करायचं, एवढाच पहिल्यांदा उद्देश असतो पहिले काही दिवस. तर माझं सध्या तेच सुरू आहे. मीही आता योगा क्लासला जाते, जमेल तितकं सगळं आसनं करायचा प्रयत्न करते, जे काही सेट असतात ते सेट करायचा प्रयत्न करते. पण फक्त सध्या मी जाणून घेते की काय आहे, कसं आहे, लवकर उठल्यानंतर माझी कामं मॅनेज होतात का, मला एक्झॅक्टली किती वाजता उठावं लागणार आहे, कोणत्या गोष्टी किती वेळेत कराव्या लागणार आहेत, त्याच्यासाठी मग मला रात्रीची पूर्वतयारी आता वाढवावी लागणार आहे का, कारण मी एवढ्या वेळेत ब्रेकफास्ट करू शकते का जेवणही पूर्ण करू शकते, ह्या सगळ्या गोष्टींचा मीही याच पद्धतीने विचार करणार आहे.
कसं असतं हे बघा, काही लोकांना असंही वाटतं की पहिल्या एक दोन दिवसांमध्ये आणि आठ दिवसांमध्ये फरक काहीच घडलं म्हणजे काही घडलंच नाही, काही फरक पडलाच नाही, आपण काही शिकलोच नाही. पण जसं आपण दहाव्या बाराव्या दिवसांपर्यंत पोहोचतो तेव्हा आपण गाडी चालवायला लागलेलो असतो आणि त्यावेळेला आपल्याला जाणवतं की अरे पहिल्या दिवशी दुसऱ्या दिवशी तर आपण बऱ्यापैकी गोष्टी शिकलो आहे आणि त्या सध्या उपयोगी पडत आहेत. योग्य वेळी ॲक्सिलेटर दाबलं जाणं, ब्रेकवर पाय ठेवणं, क्लच सोडणं किंवा दाबणं या गोष्टी आपण नंतर सहज करायला लागतो. पहिले चार आठ दिवस ज्या गोष्टी आपण अगदी ठरवून कराव्या आपल्याला लागायच्या त्या गोष्टी नंतर सहजतेने घडायला लागतात. याचाच अर्थ त्यांचं रूपांतर सवयीमध्ये झालेलं असतं. आता हे सगळं मी गाडी शिकण्याच्या उदाहरणावरून स्वतःला समजावते आणि तुमच्यासोबत ही सारं शेअर करते, जेणेकरून तुमच्यापैकी कोणाला जर का काही नवीन गोष्टी शिकायच्या असतील, नवीन सवयी लावून घ्यायच्या असतील तर नक्कीच या व्हिडिओचा फायदा होऊ शकतो.
मेरे दो अनमोल रतन. जमले?
हो, मस्त.
लय मस्त.
खूप.
हाय हॅलो नमस्कार, मी शुभांगी तुम्हा सर्वांचे एका नवीन व्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर सकाळपासून माझं काय सुरू आहे हे तुम्ही पाहतायच आणि आता ना वाजतायत साडेपाच, पाच मिनटं बाकी आहेत. आहोंनी आणि मी मिळून आता दोन रील केले, त्यातलं एक रील मी पोस्ट देखील केलं इन्स्टावरती, एक मला नाही आवडलं, ठीक आहे, दुसरं मला करायचं नाहीच झालं तर ते मी पोस्ट करणार. हे असं असतं बघा, खूप मेहनत घ्यायला लागते, रील काही सहजासहजी बनत नाही आणि सगळ्यांनाच मला असं वाटतं रील बनवायला आवडत असतं, फक्त जे रील जास्त बनवतं, पोस्ट करतं बिनधास्त अगदी बोल्डपणे, त्यांना मात्र टार्गेट केलं जातं किंवा उगाचच नावं ठेवलं जातं. हं? चला ठीक आहे, असो, ज्याची त्याची आवड असते आणि प्रत्येकजण आपापल्या पद्धतीनं आपला आनंद शोधत असतं आणि त्यामध्ये गैर काहीच नाही असं मला वाटतंय. घाण्यावरचं तेल कुठून आणते असं मला बऱ्याच वेळा विचारलं गेलं आणि मी ते खूप वेळा व्लॉगमधून शेअर देखील केलंय, पण आज आम्ही निघालो आहोत तर म्हटलं चला दाखवते, शेअर करते की आम्ही कुठून आणतो. आणि आमची योगा टीचर आहे, त्यांनी सांगितलंय की तिळाचं जे काही तेल असतं ते आपल्या नाभीमध्ये रात्री झोपताना सोडायचं रोज, त्याच्यामुळे ओव्हरऑल आपली स्किनची हेल्थ चांगली राहते. तर मला प्युअर तिळाचं तेल देखील त्यांच्याकडून घ्यायचं आहे. आणि हो, स्कूलवाले बघा किती काळजी असते त्यांना की स्टडी लीव्ह आहे. काल आम्ही जाऊन हॉल तिकीट घेऊन आलो आणि आत्ता पुन्हा त्यांनी लेक्चर ठेवले की पेपर प्रेझेंटेशन कसं करायचं, सोडवायचा कसा.
It's so hard to decide.
चला निघालो आहोत आम्ही लाकडी घाण्यावरचं तेल घ्यायला आणि तुम्हालाही दाखवते की एक्झॅक्ट लोकेशन काय आहे. हे सध्या फक्त पिंपलकडे बघणं चाललं होतं बरं का, बाकी काही नाही. अँटीबायोटिक सुरू आहेत मला आठवड्यातून तीन दिवस, पण तरीसुद्धा एक मोठाच्या मोठा पिंपल आला होता तर त्यालाच मी सतत सतत पाहत होते. तर हे बघा, गुंजकर हॉस्पिटलच्या पाठच्या लेनला गारवा नावाचा एक रोड आहे, रोडचं नाव आहे बरं का, हॉटेलचं नाही. तर त्या गारवा रोडला श्री साई असं बिल्डिंगवरती नाव आहे, मिस्टर शेळके यांचा हा लाकडी घाणा आहे.
For the night, All or nothing,
मी तुम्हाला बोलले होते ना की मला ना प्युअर तिळाचं तेल देखील घ्यायचं आहे, पण नेमकं आज तिळाचं तेल यांच्याकडे अवेलेबल नव्हतं. आणि आम्ही कशा पद्धतीनं तेल घेतो तर हे मिक्सवालं आहे. त्यामध्ये प्रमाण आज घेणार आहे चारशे मिली करडई, चारशे मिली शेंगदाणा, आठशे झालं, आणि शंभर खोबऱ्याचं आणि शंभर मिली जवसाचं.
गुंजकर हॉस्पिटलच्या पाठच्या साईडला रोडला नाव आहे गारवा रोड. आणि श्री साई मी बिल्डिंग तर तुम्हाला दाखवलीच. आणि मिस्टर शेळके, हां शेळके यांचं आडनाव आहे. आणि तुम्ही पाहिलंच की इथं घाणा आहे. जर का तुमच्याकडे स्वतः शेतात पिकवलेले शेंगदाणे, जवस किंवा करडई असेल आणि त्याचंही तेल काढायचं असेल, काढून मिळतं इथे. त्याचा रेट अगदी स्वस्त आहे काढण्याचा, हो की नाही?
हो.
कसं काय, एक किलो शेंगदाण्याचा रेट काय आहे तेल काढायचा?
तेरा किलो लागतं त्याला.
तेरा किलो शेंगदाणे पाहिजेत कमीत कमी. तर तर कारण हे मोठं आहे, हे बघा बऱ्यापैकी मोठं आहे हे. मी सुरुवातीला जेव्हा आले होते तेव्हा इथं तेल काढायचं सुरू होतं, मी पाहिलं होतं. आणि जर का तुम्हाला तेल घेण्यापूर्वी काही शंका असेल तर तुम्ही यांना कॉल करून जेव्हा ते तेल काढतात ते त्यावेळेला सुद्धा इथं येऊ शकता. हं? तर मला बऱ्याच वेळा विचारण्यात आलं होतं की तेल कुठून घेते, तर या लाकडी घाण्यावरून मी तेल घेते, कारण हे माझ्या ओळखीचे आहेत. हे बघा डिफरन्स, हे प्युअर करडई आहे आणि यामध्ये हे मिक्स आहे जे आपण कॉम्बिनेशन घेतले. तर हे ओनली तळण्यासाठी आणि हे खाण्यासाठी. चौथी बॉटल तिथं रेडी होती.
तुम्हाला वाटेल हे खोबऱ्याचं आहे.
हां
नाही नाही, प्युअर खोबरं.
चालतं ना?
हा, ते आळलेलं असतं ना थोडं.
हम्म. मग मला प्युअर तिळाचं कधी मिळेल?
फोन करू आपण त्याला.
अजून आणलं नाही ना, आणल्यावर सांगते.
चालेल, मी फोन करून येते मग. बघू पिशवी किती घेतलं आपण. ओके, सुंदर आहे ना रस्ता हा, एरियाच सुंदर आहे.
किती झालं? हम्म.
आपण ना इकडेच पहिलं प्लॉट घेऊन असं बंगला बांधायला हवं होतं.
प्लॉट.
वाव, किती नारळाची झाडी वगैरे, किती सुंदर आहे.
तर मी तुम्हाला अगदी डिटेलमध्ये दाखवलं की मी कुठून लाकडी घाण्यावरचं तेल घेते. जर का कोणाला घ्यायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी त्यांचा नंबर शेअर करते. आणि हा काही प्रमोशनल व्हिडिओ नाही आहे बरं का. याच पॉझिटिव्ह नोटवरती आजचा हा व्हिडिओ मी इकडंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा हा प्लीज. आणि जर का चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय, पुन्हा भेटेन अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये.